उन्हाळ्यामध्ये मेहंदी कशी भिजवायची, ती कशी लावायची आणि कशी धुवायची, धुतल्यानंतर कोणती काळजी घ्यायची यावरती हा जो व्हिडिओ आहे तो होणार आहे. बघा, थंडीच्या दिवसामध्ये म्हणजेच की हिवाळ्यामध्ये मेहंदी कशी भिजवायची, ती कशी लावायची आणि कशी धुवायची, धुतल्यानंतर कोणती काळजी घ्यायची यावरती डिटेल व्हिडिओ शेअर केला होता आणि तो व्हिडिओ तुम्हाला खूप जास्त आवडला, त्याला तुम्ही खूप जास्त प्रेम दिलं, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि हा जो व्हिडिओ आहे तो उन्हाळ्यामध्ये मेहंदीचा आपण पुरेपूर वापर करून घेणार आहोत, प्रॉपर पद्धतीने मेहंदी भिजवणार आहोत, प्रॉपर पद्धतीने मेहंदी लावणार आहोत आणि धुताना सुद्धा काही काळजी जी आहे ते घेणार आहोत, धुतल्यानंतर सुद्धा काही गोष्टी ज्या आहेत त्या फॉलो करायच्या आहेत, त्यावरती हा व्हिडिओ संपूर्ण होणार आहे. व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ पहा. या उन्हाळ्यामध्ये तुमच्या केसांच्या ज्या समस्या असतील, कोणत्याही समस्या असतील तर या मेहंदी रुटीन मध्ये त्या समस्या ज्या आहेत त्या कमी होऊ शकतात आणि तुम्हाला मेहंदीचा पुरेपूर फायदा उचलता येईल. तर त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, हा व्हिडिओ कशा संदर्भात होणार आहे हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्याला मेहंदीचा जो वापर आहे भरपूर प्रमाणामध्ये करायचा आहे आणि योग्य पद्धतीने करायचा आहे. बघा, उन्हाळ्यामध्ये आपण मेहंदी कशी भिजवायची हे तर पाहणारच आहोत, शिवाय ती कशी लावायची, कशी धुवायची आणि धुतल्यानंतर कोणती काळजी घ्यायची यावरती हा व्हिडिओ डिटेल होणार आहे. तर बघा, मेहंदी भिजवताना काही गोष्टी ज्या आहेत त्या महत्वाच्या आहेत आणि त्या कोणत्या आहेत त्या तुमच्या लक्षात येणार आहेत. बघा, उन्हाळ्यामध्ये आपल्याला प्रॉपर पद्धतीने मेहंदी भिजवायची असते, तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, लोखंडाची कढई लागणार आहे. आपल्याला याचं पाणी जे आहे ते बनवून घ्यायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला लोखंडाच्या कढईचा वापर करायचा आहे. लोखंडाची कढई नक्की वापरा, ज्यामुळे तुम्हाला जर अकाली पांढऱ्या केसांची समस्या असेल म्हणा किंवा केस खूप जास्त रुक्ष असतील किंवा केसामध्ये खूप जास्त कोंडा असेल, कोणत्याही समस्या असतील, पण जर तुमचे केस खूप जास्त पांढरे असतील तर हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अकाली झालेले पांढरे केस जे आहेत ते या मेहंदीच्या रुटीनने, ही मेहंदी या पद्धतीने जर लावलात तुम्ही तर या रुटीनमुळे तुमचे अकाली झालेले पांढरे केस काळे होण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. पण हे रुटीन तुम्हाला फॉलो करायचं आहे. मग त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, लोखंडाची कढई. बऱ्याच ताई म्हणतात लोखंडाची कढई नाहीये, लोखंडाचं भांडं नाहीये, स्टेनलेस स्टीलच्या किंवा जर्मनच्या भांड्यामध्ये चालेल का? चालतं, चालण्याबद्दल काहीच नाही, चालतं, पण होतं काय की तुम्हाला रिझल्ट मिळत नाही. त्यामुळं एखादी लोखंडाची कढई आणून नक्की ठेवा. तर लोखंडाची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचंय गरजेनुसार. तुमच्या केस तुमचे केस किती लांब आहेत यानुसार तुम्हाला पाणी घालायचं आहे. साधारणतः मी इथे एक ग्लास पाणी वापरलेला आहे आणि त्यामध्ये घालायची आपल्याला चहा पावडर. चहापत्ती ज्यापासून आपण चहा बनवतो ती नॉर्मल घरामध्ये जी पण तुम्ही चहापत्ती वापरता ती चहापत्ती साधारणतः एक चमचाभर घालायची आहे. आणि या लोखंडाच्या कढईमध्येच हे जे पाणी आहे चहा पावडरचं त्याला उकळून घ्यायचं आहे. साधारणतः तीन ते चार मिनिटासाठी या पाण्याला मीडियम टू स्लो गॅसवरती उकळून घ्यायचं आहे. सुरुवातीला तुम्ही फास्ट गॅस करू शकता पाणी उकळजेपर्यंत, आणि एकदा जर पाणी उकळलं तर मीडियम टू स्लो गॅसवरती या पाण्याला शिजवून घ्यायचंय, चहापत्तीला शिजवून घ्यायचंय. त्यानंतर लगेच आपल्याला हे जे पाणी आहे ते गाळून घ्यायचं आहे. चहा पावडर वेगळी करायची आणि पाणी जे आहे ते वेगळं करायचंय. थंड व्हायला फॅन खाली ठेवा किंवा हवेमध्ये ठेवा, पण थंड करून घ्यायचं आहे. बघा हिवाळ्यामध्ये मी काय सांगितलं होतं, हिवाळ्यामध्ये जे मेहंदी रुटीन आपलं होतं कशी भिजव भिजवायला सांगितली होती, तर जे आपण पाणी बनवलेलं होतं त्या गरम पाण्याचा वापर केलेला होता. आता इथं आपल्याला काय करायचंय, पूर्णपणे पाणी जे आहे ते थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतरच वापरायचंय, कारण की उन्हाळ्यामध्ये सर्दीचा वगैरे इतका काही प्रॉब्लेम बऱ्याच जणींना नसतो, त्यामुळे तुम्ही हे पाणी जे आहे ते थंड करून प्रॉपर पद्धतीने मेहंदी भिजवून वापरू शकता. तर पाणी आपलं तयार आहे, थंड करायला ठेवायचं आहे आणि तोपर्यंत आपण इकडे काय करू, परत ती लोखंडाची कढई जी आहे ती धुवून घ्यायची आहे. चहा पावडरचे जे कण लागलेले असतात ते शक्यतो येऊ द्यायचे नाहीत मेहंदीमध्ये, नाहीतर होतं काय की लास्टला आपण लास्टला जेव्हा केस धुतो तेव्हा चहापत्तीचे कण केसांमध्ये अडकतात आणि आपल्याला भरपूर वेळ मेहंदी धुण्यासाठी द्यावा लागतो. त्यामुळे शक्यतो चहापत्ती मेहंदीमध्ये जाऊ देऊ नका किंवा जे पाणी आपण गाळून घेतलेलं आहे त्यामध्ये चहापत्ती जाऊ द्यायची नाहीये. तर बघा, तर मेहंदी भिजवण्यासाठी पाणी जे आहे ते तयार आहे, थंड व्हायला ठेवलेलं आहे. आणि इथं काय करायचं बघा, आपल्याला परत तीच लोखंडाची कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला गरजेनुसार मेहंदी घालायची आहे. कोणती मेहंदी घालते मी तर, तर मेहंदी जी आहे ती मी घेतलेली आहे नुपूर. तुम्ही कोणतीही नॅचरल मेहंदी घेऊ शकता, गणपती छाप घ्या, पतंजलीची घ्या, कोणती पण घ्या, तुम्हाला जी आवडते ती मेहंदी घ्या, पण शक्यतो आपल्याला नॅचरल मेहंदीचा वापर करायचा आहे, कुठल्याही प्रकारचं केमिकल नसलेली मेहंदी हवी आहे. तर बघा इथं मेहंदी घेतलेली आहे आणि इथं आता तुम्ही किती चमचे मेहंदी घेऊ शकता, तुमच्या केसा तुमच्या केसाच्या लांबीनुसार तुम्हाला मेहंदी घ्यायची आहे. शोल्डर पर्यंत असतील तर तुम्ही दोन पळ्या मेहंदी वापरू शकता आणि शोल्डरच्या खाली खूप लांब असतील तर चार पळ्या, पाच पळ्या, म्हणजे तुम्ही गरजेनुसार इथं मेहंदी घ्यायची आहे लोखंडाच्या भांड्यामध्ये. परत सांगते, लोखंडाचं भांडं नक्की वापरा. इथं सुद्धा आपल्याला आपण जे पाणी बनवलेलं आहे त्यासाठी सुद्धा लोखंडाची कढई वापरलेली आहे आणि इथं आपण मेहंदी भिजवण्यासाठी सुद्धा लोखंडाची कढई वापरतोय. तर बघा मेहंदी घेतलेली आहे गरजेनुसार, नुपूर मी मेहंदी वापरते तर नुपूर मेहंदी घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर यामध्ये आपल्याला एक चमचाभर छोट्या म्हणजे पोहे खायच्या चमच्याने आपल्याला एक चमचाभर मोहरीचं तेल किंवा खोबऱ्याचं तेल घालायचं आहे. आता बघा हे तेल आपण का घालतोय तर उन्हाळ्यामध्ये शक्यतो केस केस जे आहे ते खूप जास्त ड्राय होतात आणि त्यामुळं केस रुक्ष होऊ नये, ड्राय होऊ नये यासाठी इथं आपण काय करतोय, खोबऱ्याचं तेल किंवा मोहरीचं तेल वापरतोय. तर एक चमचाभर, छोट्या चमच्याने एक चमचा मोहरीचं तेल घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये काय घालायचंय, आवळा पावडर घालायची आहे. बघा पांढरे केस काळे करण्यासाठी किंवा तुमचे केस जे आहे ते खूप दिवस काळे राहावेत, बरेच वर्ष काळे राहावेत यासाठी आवळा पावडर नक्की वापरत जा, आवळा ज्यूस घेत जा, आवळा खात जा, आवळ्याच्या कोणत्या पण वस्तू तुमच्याकडे मिळत असतील तर त्या वस्तू नक्की खात जा. तर बघा आवळा घ्यायचे, आवळा पावडर घ्यायची आहे. रेडीमेड मी आवळा पावडर वापरलेली आहे. सगळ्या त्या सगळ्या वस्तू टॅग केलेल्या आहेत. व्हिडिओ संपल्यानंतर जिथं तुम्हाला व्हिडिओचं टायटल दिसते ना त्याच्या खालच्या साईडला छोट्या अक्षरामध्ये प्रोडक्ट्स म्हणून दिस लिहिलेलं दिसत असेल, छोट्या अक्षरामध्ये आहे, तुम्ही त्या त्याला क्लिक केल्यानंतर तुम्ही त्या वस्तूंपर्यंत पोहोचू शकता ज्या वस्तू मी या व्हिडिओमध्ये वापरलेल्या आहेत आणि ऑफरमध्ये तुम्ही खरेदी करू शकता. ऑनलाईन सगळ्या वस्तू अवेलेबल आहेत, तुम्ही नक्की घेऊ शकता. तर बघा, तर आवळा पावडर आपण घेतलेली आहे. साधारणतः मोठ्या चमच्याने एक चमचा आवळा पावडर घेतलेली आहे आणि आवळा पावडर वापरताना चांगल्या क्वालिटीचीच आवळा पावडर वापरायची आहे. नाही जर म्हणलं तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा आवळा पावडर बनवू शकता. तर बघा, आवळा पावडर एक चमचा घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आपल्याला अंड घालायचं आहे. म्हणजेच की जर तुम्ही तुमच्या घरामध्ये अंड खात नसतील किंवा अंड चालत नसेल तर तुम्हाला दोन मोठे चमचे आंबट दही यामध्ये घालायचं आहे. तर बघा, मी इथं अंड घेतलेलं आहे. आमच्या घरी अंड चालतं म्हणून काही प्रॉब्लेम नाही मला. मी अंड घेतलेलं आहे आणि अंडे घातलेले आहे यामध्ये. आणि त्यानंतर बघा, आपल्याला थोडं थोडं जर तुमच्याकडे रिठा पावडर, जर तुमच्याकडे शिकेकाई पावडर असेल, जर तुमच्याकडे इथं महाभृंगराज पावडर असेल तर या पावडर सुद्धा तुम्ही यामध्ये ऍड करू शकता. पण एक बेसिक मी तुम्हाला सांगत आहे, त्यामुळे मी इथं फक्त आवळा पावडर घेतलेली आहे आणि यामध्ये काय घातलेलं आहे, आवळा पावडर घातलेली आहे, त्यानंतर मोहरीचं तेल घातलेलं आहे आणि अंड घातलेलं आहे. तर या तीन वस्तू घातलेल्या आहेत. आणि आता आपल्याला जे थंड झालेलं पाणी आपण बनवून ठेवलेलं आहे ते थंड झाल्यानंतरच यामध्ये वापरायचं आहे आणि थोडं थोडं करत आपण यामध्ये पाणी घालून मस्त अशी एक पेस्ट बनवून तयार करू. आणि त्यानंतर बघा, हे साधारणतः आपल्याला व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गाठी वगैरे फोडायच्या आहेत आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला काय करायचंय, हे साधारणतः आता प्रॉपर आपण पद्धती पद्धती तर पाहतोय, त्यामुळे इथं भरपूर वेळ द्यायचा आहे आपल्याला, कारण की उन्हाळा आहे. तुम्ही जर तीन तास जरी केसांना मेहंदी लावली तरी काही हरकत नाही, सर्दी वगैरे होण्याची शक्यता खूप कमी असते, थंडी नसल्यामुळे गरमी असते. तर बघा, इथं आपल्याला काय करायचं, मेहंदी प्रॉपर पद्धतीने भिजवायची आहे, म्हणजे टाइम द्यायचा आहे यासाठी. आणि अधूनमधून तास दोन तासाला ही मेहंदी जी आहे ती फिरवत राहायची. आता इथं मेहंदीला किती वेळ द्यायचा, तर साधारणतः तुम्ही अठरा तास किंवा बारा तास किंवा चौदा तास म्हणजे दहा तासाच्या पुढे इथं टाइम देऊ शकत देऊ जर शकत असाल तर नक्की द्या. रात्रभर जरी ठेवलं तरी सहा सात तास जरी तुम्ही मेहंदी भिजवली तरी सुद्धा चालतं, पण जास्तीत जास्त वेळ जर तुम्ही दिला, चोवीस तासापर्यंत जर तुम्ही वेळ दिला तर तुमचे केस अकाली झालेले पांढरे केस जे आहेत ते काळे होण्यासाठी मदत होते. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की एकदा वापरलं आणि लगेच काळे झाले का केस, असं सुद्धा नाहीये. हळूहळू तुमचे केस जे आहेत ते काळे होतात नॅचरली, म्हणजे कायमस्वरूपी काळे होतात. पण जर तुम्हाला एकदमच अचानक म्हणजे इन्स्टंट काळे करायचे असतील तर तुम्ही जेव्हा पण ही मेहंदी लावता त्यानंतर इंडिगो पावडर लावू शकता. इंडिगो पावडर जी असते, नॅचरल जी पावडर असते ती सुद्धा लावू शकता. पण इथं आपण एक नॅचरल वे मध्ये आपण सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फॉलो करतोय, त्यामुळे इथं फक्त आपल्याला काय करायचंय, मेहंदी लावायचं आहे. आणि आता बघा मेहंदी कशी लावायची. आता भिजले चोवीस तास आपण मेहंदी भिजवली, अधूनमधून आपण चमचा फिरवत राहिला. बऱ्याच ताईंचं असं म्हणणं असतं की मेहंदी पाच सहा तासानंतर मेहंदीला भुरा येतो किंवा बुरशी चढते वगैरे म्हणतात, पण तसं अजिबात होत नाही. जर तुम्ही कंटिन्यू मधून दोन दोन तासाला तीन तीन तासाला जर चमचा फिरवत असाल तर अजिबात त्या मेहंदीला बुरशी येणार नाही किंवा Mehandi खराब होणार नाही. फक्त काय करायचं आपल्याला, फिरवत राहायचे चमचा आणि त्यानंतर साधारणतः चौदा तास, सोळा तास, अठरा तास तुमच्या सोयीनुसार वेळ दिल्यानंतर तुम्ही ही मेहंदी जी आहे ते धुतलेल्या केसांवरती लावायची आहे. बघा बऱ्याचदा काय होतं की खूप सारं तेल लावलेलं असतं केसांना आणि त्यावरती जर तुम्ही मेहंदी लावली तर अजिबात मेहंदीचा रंग जो आहे तो केसांवरती चढत नाही आणि मेहंदीचे फायदे तुमच्या केसांना मिळत नाही. त्यामुळे धुतलेल्या केसांवरती, केसांना ऑइल नसले नसलेल्या केसांवरती तुम्ही हे, हे जे ही जी मेहंदी आहे तयार केलेली ही लावू शकता. मेहंदी लावायची कसं हे यावरती सुद्धा डिटेल व्हिडिओ शेअर केलेला आहे, तरी सुद्धा थोडक्यामध्ये मी इथे शेअर करते की जर मदतीला कोणी नसेल तर तुम्ही या पद्धतीने मेहंदी लावू शकता. आणि यावरती डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, नक्की चेक करा. तर मेहंदी लावल्यानंतर आता ही मेहंदी ठेवायची किती तास डोक्यावरती? तुमच्याकडे शॉवर कॅप असेल तर नक्की लावा शॉवर कॅप, यामुळे रंग चढायला मदत होते, म्हणजे हवा लागत नाही, मेहंदी वाळत नाही, सुकत नाही आणि त्यामुळे धुताना आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. जर तुमच्याकडे शॉवर कॅप असेल नसेल तर तुम्ही पॉलिथिनची बॅग जी असते ती सुद्धा कव्हर करू शकता. आणि त्यानंतर तीन तास कमीत कमी आपल्याला ही मेहंदी ठेवायची आहे, जास्तीत जास्त साडेतीन तास तुम्ही ठेवू शकता. आणि त्यानंतर केस जे आहेत ते थंड पाण्याने तुम्हाला धुवून काढायचे आहेत. शक्यतो बाथरूममध्ये धुवू नका, तुम्हाला बाहेर जर जागा असेल तर तिथे धुवा. आणि शक्यतो काय करायचं आपल्याला थंड पाण्याने हे केस जे आहे ते धुवून काढायचे आहेत. फक्त वरून जर तुम्ही पाणी सोडत राहिला ना ऑटोमॅटिक ऑटोमॅटिकली ही आपली जी मेहंदी आहे ती निघून जाते. फक्त काय करायचं, हात फिरवत आपल्याला वरून पाणी सोडायचं आहे. किंवा नळाखाली जर तुम्ही सरळ गेलात, नळाखाली डोकं ठेवलं तर दोन मिनिटांमध्ये मेहंदी जी आहे ती निघते. त्यानंतर बा मेहंदी धुतल्यानंतर हलकीशी कोरडी होऊ द्यायची आहे आणि त्यानंतर याला मोहरीचं तेल, जर तुम्हाला मोहरीचं तेल सूट होत असेल तर मोहरी मोहरीचं तेल जे आहे ते लावायचं आहे. मस्त असं तुमचे केस जे आहेत ते चमकदार होण्यासाठी म्हणा किंवा तुमचे केस ड्राय होऊ नये यासाठी आपल्याला इथं मोहरीचं तेल वापरायचं आहे. उन्हाळा आहे, थोडं गरम असतं मोहरीचं तेल, तरी सुद्धा तुम्हाला दोन तीन तास मोहरीचं तेल केसांना लावून ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही Hair वॉश करू शकता. अशा पद्धतीने हे मेहंदीचं रुटीन तुम्ही नक्की फॉलो करा. तुम्हाला या उन्हाळ्यामध्ये भरपूर मेहंदीचा फायदा हवा असेल तर हे रुटीन जे आहे ते नक्की फॉलो करा. केसांच्या सर्वच्या सर्व समस्या कमी होतील. केस दाट होण्यासाठी सुद्धा हे रुटीन म्हणजे या पद्धतीने मेहंदी भिजवून तुम्ही लावला तर तुम्हाला तुमचे केस जे आहेत ते दाट होतील. तीन ते चार महिन्यामध्ये तुमचे केस जे आहेत ते विरळ केस दाट झालेले तुम्हाला दिसणार आहे. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.